नमस्कार मित्रांनो, Sri Swami Samarth. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दही भाताचा एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे जो अमावस्येला केला जातो. तुमच्यापैकी बरेच जण हा उपाय करतही असतील, कारण हा उपाय खूप जुना, प्रचलित आणि प्रभावी आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्याला अनेक प्रकारचे फायदे होतात, जे तुम्हाला या व्हिडिओतून जाणून घ्यायला मिळतील. बऱ्याच जणांकडून दही भाताचा हा उपाय करताना काही चुका होतात, त्यामुळे या उपायाचा अपेक्षित परिणाम तुम्हाला मिळत नसेल. आजच्या या व्हिडिओत आपण दही भाताचा उपाय योग्य पद्धतीने कसा करावा, कोणत्या कारणांसाठी हा उपाय केला जातो आणि कोणत्या चुका आपण टाळल्या पाहिजेत याची सविस्तर माहिती घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहताना सर्वांनी कमेंट्समध्ये जय माता दी लिहायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम दही भाताचा हा उपाय नेमका कोणत्या कारणांसाठी करावा याची माहिती मी तुम्हाला देते. पहिली गोष्ट म्हणजे जर आपल्या घरामध्ये वास्तुदोष असतील तरीसुद्धा आपण हा उपाय दर अमावस्येला करू शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या घरामध्ये पितृदोष असतील, म्हणजे पितरांच्या आत्म्याला सद्गती मिळावी, त्यांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी कायम राहावा किंवा आपले पितर संतुष्ट राहावेत या कारणांसाठीही आपण हा उपाय करतो. तिसरी गोष्ट म्हणजे जर आपल्या घरातील लहान मुलांना किंवा कोणत्याही वयाच्या व्यक्तींना वाईट नजर लागलेली असेल, ज्याला आपण दृष्ट लागणं म्हणतो, तर हा उपाय उपयुक्त ठरतो. उदाहरणार्थ लहान मुलांना दृष्ट लागली तर ते खाणं पिणं टाळतात, खूप चिडचिड करतात किंवा सतत रडत असतात. मोठ्या व्यक्तींच्या बाबतीत सांगायचं झालं तर त्यांचं डोकं दुखतं, कामात रस राहत नाही, स्वभाव चिडचिडा होतो आणि त्यांच्या प्रगतीत अडथळे येतात. अशावेळी हा उपाय उपयोगी ठरतो. चौथी गोष्ट म्हणजे अमावस्या किंवा पौर्णिमा यासारख्या ठराविक तिथींच्या जवळ आपल्या घरामध्ये सतत कटकटी होतात, अनावश्यक भांडणं होतात किंवा काहींना अमावस्या पौर्णिमेच्या वेळी भीती वाटते आणि मन सैरभैर होतं. या कारणांसाठीही दही भाताचा उपाय केला जातो. या उपायामध्ये प्रत्येक वेळी काही बदल असतात आणि ते बदल मी तुम्हाला प्रत्येक कारणानुसार समजावून सांगणार आहे. सर्वप्रथम आपण जाणून घेऊ की दही भात कसा तयार करायचा. दही भात बनवण्यासाठी तुम्हाला तांदूळ लागतील. तुम्ही साधारणतः एक मुठं तांदूळ घ्यायचे. ते तांदूळ व्यवस्थित निवडून त्यामधील कचरा काढा. निवडलेले तांदूळ तुम्ही पाण्यात शिजवू शकता किंवा शिजवण्याआधी धुवूनही घेऊ शकता. दोन्ही पद्धती योग्य आहेत. तर पाणी उकळायला ठेवायचं, पण त्यामध्ये मीठ किंवा तेल अजिबात टाकायचं नाही. उकळत्या पाण्यात धुतलेला किंवा निवडलेला तांदूळ टाकायचा आहे आणि अळणी भात शिजवून घ्यायचा आहे.
भात शिजला की तो थोडासा थंड होऊ द्यायचा आणि मगच उपायासाठी वापरायचा आहे. दही तुम्ही थोडंसं आंबट घेतलं तरी चालेल किंवा अगदी ताजं, अजिबात आंबट नसलेलं दही घेतलं तरी हरकत नाही. दह्यासाठी कोणताही कठोर नियम नाही. जर हा दही भात पितरांना नैवेद्य म्हणून अर्पण करायचा असेल किंवा पितरांच्या नावाने घास ठेवायचा असेल तर तो दही भात तुम्ही पत्रावळीवर किंवा केळीच्या पानावर काढून ठेवू शकता. काही जण अमावस्येच्या दिवशी जेवायला बसतात आणि त्यावेळी ताटाभोवती पाणी फिरवून दही भाताचा एक घास काढून खाली जमिनीवर किंवा केळीच्या पानावर ठेवतात. हा घास पितरांच्या नावाने काढला जातो आणि नंतर कावळा, कुत्रा किंवा गाय अशा प्राण्यांना दिला जातो. जर तुम्हाला असा घास काढून ठेवायचा असेल तर एखादी प्लेट, पत्रावळ किंवा केळीचं पान वापरू शकता, ज्यावर ठेवलेला घास नंतर प्राण्यांना देता येईल. जर तुम्हाला दहीभात डायरेक्ट पितरांच्या नावाने वेगळा ठेवायचा असेल तर पत्रावळीवर किंवा भांड्यात घ्यायचा. त्यात दही मिसळून दहीभात तयार करून तो केळीच्या पानावर, पत्रावळीवर किंवा एखाद्या प्लेटमध्ये काढायचा. जर काहीच उपलब्ध नसेल तर पेपरच्या पानावरही ठेवता येईल. हा दही भात घराच्या छतावर ठेवायचा, जेणेकरून पक्षी खाऊ शकतील. जर पक्षी येत नसतील तर हा दही भात मुंग्यांच्या वारुळाजवळ ठेवता येतो. याचा उद्देश असा की कोणत्याही मुक्या जीवाला हा दही भात खायला मिळावा, ज्यामुळे आपल्या पितरांच्या आत्म्याला शांती मिळते. पुढील उपायासाठी दही भाताचा उपयोग कसा करायचा याबद्दल सांगते. तुम्हाला एक गौरी पेटवायची आहे. ती चांगली पेटल्यावर त्यावर थोडासा गूळ, थोडं तूप, तयार केलेला दही भात आणि दोन चार तुकडे शेवयांचे टाकायचे आहेत. त्यानंतर कडेने पाणी फिरवून पितरांचे स्मरण करून नमस्कार करायचा. जेव्हा आगीच्या माध्यमातून हा सुवास तयार होतो तो आपल्या पितरांपर्यंत पोहोचतो. हा उपाय पितरांसाठी खूप प्रभावी मानला जातो. वास्तुदोषासाठी दही भात एका पुठ्ठ्यावर किंवा भांड्यात घ्यायचा आणि चार भाग करायचे. नंतर घराच्या चारही कोपऱ्यांना, बाहेर किंवा छतावर हा दही भात शिंपडायचा किंवा फेकायचा. ही पद्धत वास्तुदोष निवारणासाठी उपयोगी ठरते. त्यासाठी तुम्ही दही भाताचं मिश्रण थोडंसं पातळ केलं तरी चालेल किंवा घट्ट ठेवलं तरीही हरकत नाही. यामध्ये कोणत्याही प्रकारची करणी, बाधा किंवा वाईट उद्देश नाही, त्यामुळे घाबरायचं काहीच कारण नाही. हा उपाय खूप जुना आणि पारंपरिक आहे. तुमच्या घरातील वडीलधारे आजी आजोबा किंवा ज्येष्ठ मंडळी देखील तुम्हाला सांगू शकतात की त्यांच्या काळातही हा उपाय केला जात असे. तुमच्या आजी सांगतील की त्यांच्या सासूबाई किंवा त्यांच्या आधीच्या पिढीनेही अमावस्येला किंवा पौर्णिमेला हा उपाय केला आहे. त्यामुळे हा उपाय योग्य पद्धतीने केल्यास घाबरण्याचं काही कारण नाही. भात बनवताना मीठ टाकायचं नाही, हे मी आधीच स्पष्ट केलं आहे. जर तुम्ही वास्तुदोषासाठी हा उपाय करत असाल तर घराच्या चारही कोपऱ्यांना दही भात शिंपडा किंवा फेकून या. घरात आल्यानंतर तुमचे हातपाय स्वच्छ धुवा आणि नंतर घरातील देव्हाऱ्यात जाऊन देवी देवतांचं दर्शन घ्या. त्यांच्यासमोर प्रार्थना करा की घरातील अडचणी मिटाव्यात. त्यानंतर तुम्ही तुमच्या कामाला लागू शकता. वास्तुदोषासाठी हा उपाय तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता.
मात्र जर तुम्हाला चांगली वेळ हवी असेल तर दिवा लावण्याच्या वेळेस म्हणजे संध्याकाळच्या तिन्ही सांजेच्या वेळी हा उपाय करणं अधिक परिणामकारक ठरतं. आतापर्यंत मी तुम्हाला पितृदोष आणि वास्तुदोषासाठी दही भाताचा उपाय कसा करायचा ते सांगितलं. आता मी तुम्हाला दृष्ट लागलेल्या व्यक्तींसाठी हा उपाय कसा करायचा ते सांगते. जर तुमच्या घरातील लहान मुलांना किंवा मोठ्या व्यक्तींना वाईट नजर लागली असेल, ज्यामुळे त्यांचं वागणं बोलणं बदललं असेल, तर हा उपाय उपयोगी ठरतो. लहान मुलं जेवत नसतील, खूप चिडचिड करत असतील, सतत रडत असतील तर त्यांचं वागणं पूर्ववत व्हावं, त्यांची रडारड कमी व्हावी आणि वाईट नजर दूर जावी यासाठी हा उपाय करावा. मोठ्या व्यक्तींच्या बाबतीत जर त्यांच्या प्रगतीमध्ये अडथळे येत असतील तरीही हा उपाय उपयोगी ठरतो. दृष्ट काढण्यासाठी आधी तयार केलेला भात व्यवस्थित थंड होऊ द्या. थंड झालेल्या भातामध्ये दही मिक्स करून एका भांड्यात काढा. ज्या व्यक्तीची दृष्ट उतरवायची आहे त्याला मुख्य दाराच्या उंबरठ्यावर बसवा. जर मुख्य दाराजवळ बसवणं शक्य नसेल तर घरातील इतर कोणत्याही जागेवर जिथे तुम्हाला सोयीचं वाटेल त्यांना बसवू शकता. पण जेव्हा कधी दृष्ट काढायची असते तेव्हा त्या व्यक्तीला घराच्या मुख्य दाराच्या उंबरठ्यावर बसवण्याची पद्धत आहे. तरीही जसं तुम्हाला सोयीस्कर वाटेल तसं करू शकता. त्या व्यक्तीला उंबरठ्यावर किंवा मोकळ्या जागेवर बसवल्यानंतर तुम्ही त्याच्या डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा दही भात उतरवू शकता. उतारा करताना नेहमीच्या सुलट दिशेने ओवाळण्याऐवजी उलट्या दिशेने ओवाळायचं असतं. यासाठी दही भाताचं भांडं हातात घेऊन उलट्या दिशेने त्या व्यक्तीवरून सात वेळा ओवाळा. यालाच उतारा करणं असं म्हणतात. हा उतारा केलेला दही भात कुणालाही खायला देऊ नका. पित्रांसाठी बनवलेला दही भात नैवेद्यासाठी वापरला जाऊ शकतो आणि नंतर त्यात थोडं मीठ मिसळून प्रसाद म्हणून खाल्ला तरी चालतो. पितृश्राद्धामध्येही पित्रांच्या नावाने केलेलं अन्न आपण खातो. त्यामुळे जर दही भात उरला असेल तर त्याला तडका देऊन किंवा मीठ मिसळून खाण्यासाठी वापरू शकता. मात्र नकारात्मक ऊर्जेचा उतारा केलेला दही भात कोणत्याही परिस्थितीत खाल्ला जाऊ नये. उतारा करताना मनात प्रार्थना करायची आहे की ज्या व्यक्तीला दृष्ट लागली आहे ती दूर होऊ दे आणि तिच्या मागच्या सर्व नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊ दे. उतारा झाल्यानंतर तो दही भात अशा ठिकाणी टाकायचा आहे जिथे कुणाचाही पाय पडणार नाही. जमिनीवरचे जीवजंतू किंवा प्राणी तो खाऊ शकतील, त्यामुळे त्याचा काही हरकत नाही. मात्र तो अशा ठिकाणी ठेवला पाहिजे जिथे तो पायाखाली तुडवला जाणार नाही. तसेच घरात त्या दही भाताचा एकही अंश राहू देऊ नका. जर अमावस्या किंवा पौर्णिमेला मन खूप सैरभैर होत असेल, घरात नकारात्मक ऊर्जा जाणवत असेल किंवा कटकटी भांडण होत असतील तर त्यासाठीही दही भाताचा उपाय केला जाऊ शकतो.
यासाठी दही भात व्यवस्थित मिक्स करून एका पुठ्ठ्यावर किंवा अन्नपदार्थासाठी न वापरल्या जाणाऱ्या भांड्यात भरून ठेवा. अमावस्येच्या रात्री झोपण्याआधी तो भात बाथरूमच्या खिडकीवर, भिंतीजवळ किंवा जिथे सांडपाणी जातं अशा ठिकाणी ठेवा. सकाळी उठल्यानंतर त्या भांड्याला उचलून निर्जन ठिकाणी घेऊन जा, जिथे तो कुणाच्या नजरेस पडणार नाही किंवा कुणाचा पाय तिथे पडणार नाही. तो दही भात अशा ठिकाणी टाकून द्या. घरात परत आल्यावर जर आंघोळ केलेली नसेल तर आंघोळ करा. जर आंघोळ आधीच झालेली असेल तरीही हातपाय धुवायला विसरू नका. यानंतरच तुमच्या कामाला लागा. जर हा उपाय तुम्ही पितृदोषासाठी करत असाल तर तो पितरांच्या आत्म्याला शांती मिळावी, पितरांचा आशीर्वाद कायम राहावा आणि त्यांची नाराजी दूर व्हावी या उद्देशाने केला जातो. संतुष्ट पितर आपल्याला कोणत्याही कामात अडथळा येऊ देत नाहीत. म्हणूनच बरेच जण देवाच्या कोपाप्रमाणेच पितरांच्या आत्म्याला शांत ठेवण्यालाही तेवढंच महत्त्व देतात. पितृदोष किंवा पितरांचा कोपही तितकाच गंभीर मानला जातो. त्यामुळे तुम्ही हा दही भात अशा ठिकाणी ठेवावा जिथे कावळे, कुत्रे किंवा इतर प्राणी आणि पक्षी तो खाऊ शकतील. जर तुमच्या घराला खरोखरच पितृदोष असेल किंवा तुमचे पित्र तुमच्यावर नाराज असतील तर तो दही भात किमान थोडा का होईना प्राणी किंवा पक्षी खातील. परंतु जर पितृदोष नसेल आणि पितरांशी संबंधित कोणतीही चूक झालेली नसेल तर त्या दही भाताला तोंड लावायला कुणीही येणार नाही. हा अनुभव तुम्हाला नक्कीच मिळेल. जर तुम्हाला असं वाटलं की आजूबाजूला प्राणी किंवा पक्षी असूनही त्यांनी दही भात खाल्ला नाही तर याचा अर्थ तुमच्या घराला पितृदोष नाही. अशा वेळी तुम्हाला हा उपाय पुन्हा करण्याची आवश्यकता नाही. मात्र दर अमावस्येला पितरांच्या स्मरणार्थ किंवा नैवेद्य दाखवण्याचा नियम म्हणून तुम्ही पितरांच्या फोटोसमोर दही भात ठेवू शकता. त्यानंतर तो दही भात गाईला, कुत्र्याला किंवा कावळ्याला दिला तरी चालतं. सामान्यतः आपण नैवेद्य ठेवतो आणि प्राणी किंवा पक्ष्यांनी तो खावा अशी अपेक्षा करतो, परंतु या प्रकरणात तुम्ही स्वतःहून प्राण्यांना तो दही भात खायला दिला तरी हरकत नाही. हा उपाय तुम्ही कोणत्याही अकरा अमावस्येला करू शकता. जर तुम्हाला हा कायमस्वरूपी करायचा असेल तर तेही करता येईल. ड्रेस्ट काढण्यासाठी दही भाताचा उतारा करताना पहिल्या प्रयत्नात फरक जाणवला नाही तरी सलग अकरा अमावस्येला हा उपाय करत राहा. मधल्या एखाद्या अमावस्येला तुम्हाला चांगला परिणाम दिसून आला तरीही अकरा अमावस्या पूर्ण होईपर्यंत उपाय सुरू ठेवा. बऱ्याच जणांचा अनुभव आहे की पहिल्याच वेळेस परिणाम दिसतो, मात्र नाही दिसला तर अकरा वेळा हा उपाय करावा लागतो. वास्तुदोषासाठी सांगितलेला उपाय जसे की बाथरूमच्या खिडकीवर किंवा सांडपाण्याच्या ठिकाणी दही भात ठेवणं, तोही लाभ मिळेपर्यंत साधारणतः अकरा अमावस्येपर्यंत करत राहावा. शास्त्रांनुसार हा उपाय सातत्याने करणं फायदेशीर ठरतं. तर हा दही भाताचा उपाय जो प्राचीन काळापासून प्रचलित आणि अत्यंत प्रभावी मानला जातो, अमावस्येला नक्की करा.
तुम्हाला याचे अनेक अनुभव येतील. तुम्ही ते मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय श्री राम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.